राज्यामध्ये मोठ्या बहुमताने भाजप प्रणित महायुतीचं सरकार स्थापन झालं आहे. मात्र दोन हजार एकोणावीसमध्ये राज्यात मोठमोठे भूकंप झाले होते. त्याआधी पहाटच्या शपथविधीचा प्रयोग झाला, त्यानंतर महाविकास आघाडी स्थापन झाली. त्यामुळे राज्याच्या राजकारणात काही होऊ शकतं हे आता सर्वांना वाटू लागलं आहे. Devendra fadnavis आणि उद्धव ठाकरे हे पुन्हा एकत्र येऊ शकतात असं बोललं जात आहे. त्याचं कारण सरकार स्थापन झाल्यापासून घडलेल्या काही घडामोडी, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, शिवाय ठाकरे गटातील नेत्यांची मवाळ झालेली भाषा नेमकं काय सांगते ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. पहिली घडामोड जी घडली आहे, विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात एकमेकावर आगपाखड करणारे उद्धव ठाकरे आणि Devendra fadnavis यांची भेट झाली सतरा डिसेंबर रोजी नागपूर हिवाळी अधिवेशनात. फडणवीसांच्या दालनात जाऊन उद्धव ठाकरे यांनी त्यांची भेट घेतली. दुसरी घडामोड, त्यानंतर आदित्य ठाकरे यांनी वीस डिसेंबर रोजी पुन्हा मुख्यमंत्री Devendra fadnavis यांची भेट घेतली. पुढे नऊ जानेवारी रोजी आदित्य ठाकरे पुन्हा फडणवीसांच्या भेटीला गेले. या दोन्ही भेटी मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये झाल्या होत्या. तिसरी गोष्ट जी ठरली, तीन जानेवारी रोजी शिवसेनेचं मुखपत्र म्हणून ओळख असलेल्या सामना दैनिकातून मुख्यमंत्र्यांचं कौतुक झालं. गडचिरोलीमध्ये विधान संविधानाचं राज्य मुख्यमंत्री आणत असतील तर त्यांचं कौतुकच आहे अशा शब्दामध्ये भलामण करण्यात आलेली होती. चौथी गोष्ट म्हणजे सामनातील कौतुकानंतर फडणवीसांनी उभारणीही मानले होते, आभारही मानले होते. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे अगोदर मित्रच होते, शत्रू नाहीत असं म्हटलं होतं. राऊतांनीही या भा-, भावनेचा आदर करत राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो असं देखील म्हटलं होतं. पाचवी गोष्ट जी घडली आहे, राज्यामध्ये लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागणार आहेत. मुंबई महानगरपालिका ठाकरे गटाला जिंकणं आता सोपं नाही आणि एकटं भाजपही अप-, अपेक्षित यश मिळवू शकत नाही. त्यामुळे ठाकरे भाजप एकत्रितपणे या निवडणुका लढू शकतात, नाहीतर या निवडणुका स्वबळ बळावर लढ-, लढवणार असल्याचं ठाकरेंनी जाहीर केलं आहे. या सर्व गोष्टीमुळे आता ठाकरे आणि भाजप व Devendra fadnavis पुन्हा एकत्र येऊ शकतात या संकेतावरून हे दिसून येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.